जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या ह्रृद्य आठवणी. संग्राहक श्रीयुत ल ग तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण त्रेसष्टावी. मौन साधण्याचा उपाय, आवश्यक तेवढंच बोलावं. चातुर्मासासाठी काही नेम सांगावा म्हणून एका बाईनं विनंती केली असता श्री महाराज म्हणाले, चातुर्मासात तऱ्हेतऱ्हेचे नेम करतात, जसं एका धान्यावर राहणं, एक वेळ जेवणं, एखाद्या देवतेचं नाव घेऊन जेवायला बसणं वगैरे वगैरे. पण मी एक निराळाच नेम सांगतो, तो बायकांप्रमाणे पुरुषांनीही करावा. जेव्हा जेव्हा बोलण्याचा प्रसंग येईल तेव्हा तेव्हा स्वतःची स्तुती आणि इतरांचे दोष याबद्दल न बोलण्याची खबरदारी घ्यावी. या दोन्ही गोष्टी आपल्या इतक्या अंगवळणी पडलेल्या असतात की आपण त्या करतो आहोत हे आपल्या लक्षातही येत नाही. म्हणून विशेष खबरदारी घेण्याची जरूर आहे. इतर बाबतीतही आपण कितीतरी अनावश्यक बोलणं करीत असतो. म्हणून काहीही बोलायचं तरी मनाला विचारावं की हे बोललंच पाहिजे का, हे न बोललं तर काही अडेल का? एवढं सांभाळलं तर जवळजवळ नव्वद टक्के बोलणं टळेल आणि विनाकारण होणारा संघर्ष, कडूपणा हे टळून त्यायोगे व्यवहार अधिक प्रेमाचा, सुखाचा होईल. बाकी दहा टक्के आवश्यक बोलणं केलं तरी प्रापंचिकानं पुरेसं मौन पाळलं असं होईल. वाचलेला सारा वेळ नामाकडे लावला तर दृष्टी आपोआप अंतर्मुख होईल. नामाचं प्रेम वाढेल, चित्त शुद्ध होईल, मन एकाग्र होऊ लागेल. एकाग्रता साधली म्हणजे भगवंत दूर नाही. या नेमाचं उद्यापन मात्र कधी करू नये, तो आमरणांत पाळावा. अशा नेमांना उद्यापन नसतं. श्री महाराज म्हणाले, हा नेम करणारे काही जण बोलत नाहीत, पण लिहून किंवा हावभावानं आपलं मनोगत सांगतात, पण त्यापायी कधी कधी हास्यास्पद गोष्टी करतात. याच्या उदाहरणादाखल त्यांनी एक बोधकथा सांगितली. ते म्हणाले, एक मामलेदार आपल्या गुरुची आज्ञा म्हणून पूजा करताना कडक मौन पाळीत असे. एके दिवशी त्याची पूजा चालू असताना चार पोलीस शिपाई एका अट्टल चोराला पकडून घेऊन आले. त्यांचा नाईक सलाम करून म्हणाला, साहेब, याला धरून आणलाय, आता पुढे काय करायचं याबद्दल हुकूम द्यावा.
साहेबांचं तर कडक मौन. तेव्हा हावभावानं हुकूम देण्यासाठी त्यांनी आपल्या पुढल्या ताम्हणातला बाळकृष्ण उचलला, त्याच्या पायाला जानवं बांधलं आणि त्याला उलटा धरून संध्येच्या पळीनं त्याला तडाखे मारले. सांगण्याचा हेतू असा होता की चोराला उलटा टांगून चांगला चोप द्या. हेच त्यांनी शब्दांनी सांगितलं असतं तर बिचाऱ्या बाळकृष्णाचा मार तरी टळला असता. सारांश, मौन पाळण्यातही तारतम्य वापरलं पाहिजे. ही होती आठवण त्रेसष्टावी. सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.